तू खाली कर ना.
लोकांचं बाळ्या मामा प्रेम आणि भाजपप्रती असलेला राग लोकांनी रस्त्यावरून व्यक्त केला.
ना ना खाली हो गया ना, अभी आ जाओ ना.
त्यातल्या त्यात मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की काही जण पसरवत होते, रशीद ताहीर नाराज आहे, दयानंद चोरघे नाराज आहे, रुपेश म्हात्रे नाराज आहे.
आमचे आदरणीय नानाभाऊ पटोले यांच्या आश्वासनामुळे माझी नाराजी दूर झालेली.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
आम्ही
ये ना तू खाली कर ना.
लोकांचं बाळ्या मामा प्रेम आणि भाजपप्रती असलेला राग लोकांनी रस्त्यावरून व्यक्त केला.
ना ना खाली हो गया ना, अभी आ जाओ ना.
त्यातल्या त्यात मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की काही जण पसरवत होते, रशीद ताहीर नाराज आहे, दयानंद चोरघे नाराज आहे, रुपेश म्हात्रे नाराज आहे. कोणी नाराज नाही. आणि हे तर आमच्या घरचेच आहेत, हे आमच्या घरचेच आहेत. नाराजीचा काही प्रश्नच नाही. उमेदवारी अर्ज दाखलपर्यंत प्रत्येकाला अधिकार असतो आपलं आपलं नशीब आजमावायचा. आज उमेदवारी अर्ज दाखल झाला, आपण रस्त्यावर बघितलं केवढी तुफान गर्दी होती. मी माझ्या राजकीय आयुष्यामध्ये एवढी मोठी रॅली बघितलेली नाही.
दयानंद चोरघे आजच्या रॅलीमध्ये म्हणजे आले नव्हते, परंतु उमेदवारी अर्ज भरताना होते.
दयानंद चोरगेंच्या घरी लग्न होतं, ते लग्नाला गेले होते. त्यांनी मला फोन केला होता, मला म्हणाले होते मी लग्नाला जातो. हो दयानंद इथे हे घ्या दयानंद, ये देखो, ये हमारे साथ है, ओरिजिनल है. आणि मी जसं सांगितलं, शेवटच्या क्षणापर्यंत प्रत्येक माणसाला वाटतं की आपल्याला उमेदवारी मिळावी. दयानंदनी जे केलं काहीही चुकीचं केलेलं नाही. लढाई लढायचीच असते, पण शेवटी शेवटी आपल्यामध्ये एकालाच कोणाला तरी विनर घोषित करतात. बाळ्या मामाला मिळालेली आहे, तर दयानंद बाळ्या मामाचं काम करणारच.
यार नीचे आ जाना,
जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड, सोबत या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करायला आला, काय नक्की सांगा?
बघा, ज्यावेळी बाल्यामामाचा महाविकास आघाडीमधून नाव जेव्हा त्यांचा घोषित झाला, त्याच्यानंतर मी सर्व कोकणचे सर्व कार्यकर्त्यांची बैठक घेतली वाटिका बँकेट हॉलला.
थोडा खाली वगैरे भाई तो.
आणि त्या बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपल्या कार्यकर्त्यांचा आग्रहपोटी जर आम्ही तुम्हाला सांगितलं आपल्याला फॉर्म भरायचा तर फॉर्म भरायचा. शेवटी मी अध्यक्ष आहे, शेवटी कार्यकर्त्यांमुळे अध्यक्ष आहे. आणि मी कालच्या परवा दिवशीच्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा मी सांगितलं की जर मला कार्यकर्त्यांनी सांगितलं फॉर्म भरायचा तर फॉर्म भरायचा. पण 4 दिवसापूर्वी आमचे प्रदेश अध्यक्ष काँग्रेस पार्टीचे आदरणीय नानाभाऊ पटोले यांनी त्यांच्या घरी बोलवून घेतलं आणि बोलवून घेतल्यानंतर मी त्यांना सांगितले की बाबा, ही लोकसभा जी आहे त्या लोकसभेमध्ये भिवंडी लोकसभा पारंपरिक लोकसभा ही काँग्रेस पक्ष लढत होते. 9 वेळा खासदार तिथे काँग्रेस पक्ष झाला होता. पण आज कुठेतरी ही जागा NCPकडे गेले तर भाऊंनी सांगितले आमच्या प्रदेश अध्यक्षांनी की जो अन्याय जो आपल्या कार्यकर्त्यांवर जो लोकसभेमध्ये झालेला आहे तो अन्याय येणाऱ्या विधानसभेमध्ये होणार नाही, एवढी शाश्वती आमचे आदरणीय नानाभाऊ पटोले यांनी दिली आणि मला त्यांनी आदेश दिला की आपल्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व ब्लॉक अध्यक्षांना घेऊन महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांचा ज्या वेळेला अर्ज ज्या दिवशी अर्ज भरतील त्या दिवशी सर्वांनी एकमताने तिथे जाऊन त्यांच्यासोबत राहायचं आणि मी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये मी त्यांना आदेश दिलेला आहे.
आता तुमची नाराजी दूर झाली.
आमचे आदरणीय नानाभाऊ पटोले यांच्या आश्वासनामुळे माझी नाराजी दूर झालेली आहे. चला.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.